नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. जुनी पेन्शन की सुधारित राष्ट्रीय पेन्शन यावरून एकोणतीस ऑगस्टच्या बेमुदत संपात सहभाग घेण्यावरून कर्मचाऱ्यांमध्ये वाद. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे तर उपदानाची रक्कम केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस लाख ह्या मागण्या होणार आता पूर्ण. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांचे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पेन्शनच्या मागणीसाठी बेमुदत संप आयोजित करण्यात आले आहे. परंतु या संपामध्ये सहभागी व्हावे किंवा नाही याबाबत मात्र आता संभ्रमता निर्माण झालेली आहे. कारण समन्वय समितीच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये जुनी पेन्शन योजनांच्या मागणीऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाची मागणी करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी, परंतु राज्य शासनाने मान्यता देण्यात आलेल्या मध्यवर्ती संघटनेच्या मागणीत मात्र जुन्या पेन्शनची मागणी करण्यात आलेली नाही. तर यामध्ये प्रलंबित मागणीत सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना एक मार्च दोन हजार चोवीसच्या प्रभावाने अधिसूचनेच्या माध्यमातून प्रस्तुत करण्यात यावी आणि त्यासंबंधातील तपशीलवार आदेशही सरकारी कर्मचारी आणि शिक्षण विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना लागू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील अनेक कर्मचारी नाराज आहेत. राज्यातील एन पी एस धारकांची प्रमुख मागणी म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, परंतु ही मागणी केली नसल्यामुळे आता कर्मचाऱ्यांकडून नाराजगी दिसून येत आहे. यामुळे आता सदर संपामध्ये किती कर्मचारी सहभागी होतील यावरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने मात्र आता संप आयोजित करण्याची चर्चा सुरू आहे. दोन हजार पाच पूर्वी जाहिरात दिलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा जुनी पेन्शन लागू करण्यात यावी यासाठी सुद्धा अजूनही आदेश निघालेले नाही, ते सुद्धा काढण्यात यावे. यासोबतच मृत्यू उपदानाची रक्कम केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस लाख रुपये करण्यात यावी, तर दहा वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित करणे, तर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे इत्यादी मागण्यासुद्धा करण्यात आलेल्या आहे. पाहत चला नवीन अपडेटसाठी एज्युकेशन टेक यूट्यूब चॅनल. नमस्कार.